मला असं वाटतं रिलॅक्स झालात असाल सगळेजण. आता थोडंसं डिस्कशन करूयात. आणि मी नेहमी सांगते की मी वक्ता अजून झालेली नाही आहे, पण एक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी नेहमी पुढे येणार अस असे संस्कार आईवडिलांनी दिले आहेत. आणि जी काय आजच्या काळाची गरज आहे त्याला बघून आपण थोडे ॲक्शन ओरिएंटेड राहायचं असं ठरवलेलं आहे. तर मी प्रथमतः राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिकारी फातिमा शेख यांना प्रथमतः त्रिवार वंदन करते. आणि समता संघर्ष स संघटन यांनी आज इथे विशेष मुलाखतीसाठी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हॅलो. तर प्रश्न खूपच सुंदर आहे आणि मला एक थोडी सवय आहे की मी कोणतीही गोष्ट ॲनालिटिकल वेमध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न करते, कारण की जे जो काही आपण अभ्यास करत असतो तो फक्त वैचारिक पातळीवर राहिला तर त्याचा फायदा नसतो आणि म्हणून त्याला जीवनात आस आत्मसात करणे हे आपलं नैतिक कर्तव्य असतं. त्यामुळे तो ह्या लेवलवर वाचायचा असतो, अभ्यास करायचा असतो की जेणेकरून तुम्ही त्याला लाईफमध्ये इम्प्लिमेंट करून स्वतःचा आणि त्यासोबत बाकीच्यांचंही भलं करू शकता. तर ह्या प्रश्न च्या बाबतीत मी थोडक्यात सांगेल की माता जिजाऊंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा आणि क्रांतिकारी फातिमा शेख यांचा जो संघर्ष होता तो साधारण संघर्ष नव्हता, तो एक क्रांतिकारी लढा होता. आणि अशा क्रांतिकारी लढ्यासाठी लागणारं एक मोठं उद्देश असतं. You need a big goal for it. तर आपण जेव्हा इतिहास बघतो, वाचतो, तेव्हा आपण you know we are trying to understand what happen happen in the past आणि त्याचा आज आपल्याला कसं युटिलिटीच्या माध्यमातून आपण आपला फायदा करू शकतो. सो एक उद्देश घेऊन चालताना नुसतं उद्देश पुरेसं नसतं, त्याचे काही पॅरामीटर्स, काही प्री कंडिशन्स असतात. तर सावित्रीबाई फुले, फातिमा शेख आणि महाजिजाऊंच्या जीवनातून आपल्याला जी जे काही शिकायला मिळतं त्याचं आपण एक छान विश्लेषण केलं तर आपल्याला कळून येतं की यांचा उद्देश हा मोठा होता आणि त्या मोठा होण्याच्या मागे एक हेतू मोठा होता.
तर सर्वात प्रथम कोणतेही उद्देश पूर्ण करण्यासाठी एक प्लॅन ऑफ ॲक्शन लागतं. One of the biggest precondition to fulfill a goal is a plan of action. तर सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख किंवा मा माता जिजाऊंचं प्लॅन ऑफ ॲक्शन काय असेल? तर खूप सिम्पल होतं की शिक्षणाच्या माध्यमातून मानसिकता चेंज करायची आणि मानसिकता चेंज झाल्यावरच जो काही एक्सपिरियन्स एक्सपिरियन्शियल लेवलवर आपल्याला रियालिटी घडून आणायची आहे ती पॉसिबल होणार आहे. So plan of action is one priority. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे इंटेन्शन्स काय, त्या प्लॅन ऑफ ॲक्शन्सच्या मागे तुमचे इंटेन्शन्स काय. तर सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांचं इंटेन्शन मानवतावाद आणि मानवतावादाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे काय कार्य करायचं आहे त्याबद्दल दृढ निश्चय असा इंटेन्शन, जे आपण त्याला नोबल इंटेन्शन बोलतो, आर्य एफर्ट्स, एर जो जे त्यांचे एफर्ट्स होते ते कसे होते, आर्य होते, सम्यक होते. तर अशा सम्यक एफर्ट्सला पुढे घेऊन जाण्याचं डिटर्मिनेशन एक सेकंड पॅरामीटर किंवा प्री कंडिशन असतं त्या उद्देशाचं. Third important is faith. तुम्हाला तुमच्या कामामध्ये किती विश्वास आहे आणि तो जर विश्वास संपूर्ण असला तरच तुम्ही कन्सिस्टंटली काम करू शकता. तर त्या उद्देशाच्या पॅरामीटर्समध्ये सगळ्यात बेस्ट जो प्लॅटफॉर्म आहे तो आहे सेल्फ इन्स्पिरेशन. आणि जेव्हा सेल्फ इन्स्पिरेशन असणार तेव्हाच तुम्ही ह्या सगळ्या ज्या ऑर्गनाइज गोष्टी आहेत, जे पॅरामीटर्स आहेत, वन आफ्टर अनदर त्याला प्रॉपरली फेच म्हणजे त्याच्यावर प्रॉपर तुम्ही इम्प्लिमेंटेशन करू शकता. तर सावित्रीबाई फुलेंचं प्लॅन ऑफ ॲक्शन काय, तर शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन घडवून आणायचं हे त्यांना कळलं. महात्मा फुलेंचा त्यांना खूप मोठा पाठिंबा, त्यांनी त्यांना शिकवलं आणि एक समाजकार्य करण्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन दिलं. तर त्याच्यामुळे हे जे प्लॅन ऑफ ॲक्शन आहे त्याला आणि अनेकच अनेकच बळ आला, कारण की त्यांच्यासोबत त्यांचे दाम्पत्य आणि फातिमा शेख यांच्यासारखे फ्रेंड्स होते. तर त्या प्लॅन ऑफ ॲक्शनला कन्सिस्टंटली पुढे नेण्यासाठी जो फेथ सावित्रीबाईंकडे होता तो फेथ आज आपल्यामध्ये लॅकिंग आहे. तर ही गोष्ट आपल्याला आज मनात बिंबवायची आहे की जर आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं असेल तर ते एक सर्टन पॅरामीटर्सच्या माध्यमातून आपल्याला ते घडवून आणायचं आहे, ज्याच्यासाठी आपल्याला एक पर्टिक्युलर पॅटर्न फॉलो करायचा आहे. एक नेपोलियन हिल एक मोठा ऑथर आहे ज्याने Think and Grow Rich book लिहिली आहे. तो त्याच्या बुकमध्ये लिहिलो लिहितो की the way to success the way to success is organized thinking followed by action, action, action.
आणि नेपोलियन हिलने हे, हे जे स्टेटमेंट्स, हे जे कोट्स किंवा हा जो अभ्यास केला त्याच्या मागे त्यांनी खूप वर्ष व जगातल्या पाचशे जे सक्सेसफुल लोकं होती, पर्सनॅलिटीज होती, त्यांचा रात्रंदिवस अभ्यास केला आणि तेव्हा जाऊन त्यांनी हे कन्क्लुजन्स ड्रॉ केले की कोणत्याही गोष्टीला तुम्हाला साध्य करायचं असेल तर त्यासाठी ऑर्गनाइज थिंकिंग पाहिजे आणि that has to be followed by action, action, action. यालाच आपण इंग्लिशमध्ये अप्लाइड फेथ बोलतो की विश्वास तर आहे, पण तो विश्वास कसा असला पाहिजे, it should be backed by actions. आणि ॲक्शन्स कधीतरी केव्हा तरी नसायला हवे, ती कन्सिस्टंट असली पाहिजे. तर ती कन्सिस्टन्सी ही आपल्याला दिसून येते ह्या ग्रेट पर्सनॅलिटीजच्या जीवनामधून आणि हे आपण आज शिकायचं आहे. त्याचबरोबर राजमाता जिजाऊंचं कौतुक खूप छान आणि इम्प्रेसिव्ह पद्धतीने मॅडमनी केलेलंच आहे, साधना मॅमनी. आणि I it was really a spellbound speech ma'am, आणि खूप इम्प्रेसिव्ह पण होतं. तर खूप छान माहिती त्यांनी दिलेली, खूप छान प्रबोधन त्यांनी केलेलं आहे. तर राजमाता जिजाऊंचा उद्देश काय, तर स्वराज्य घडवायचं. त्याच्या पार्श्वभूमीवरचे जे कारणे होते ते आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण तो ध्येय त्यांनी निश्चित केला आणि त्या ध्येय निश्चित करण्यानंतर त्यांनी जे ॲक्शन घेतलं ते होतं वन्स अगेन एज्युकेशन. मला माहीत नाही सगळ्यांनी नोटीस केला की नाही, पण Rajmata Jijau was an educationist. It may not be a formal education. आपण जे फॉर्मल एज्युकेशन घेतो शाळेत जाऊन किंवा कॉलेजमध्ये जाऊन, तसं नसलं तरी ते इम्पॅक्टफुल होतं. तर मुद्दा इथे एज्युकेशनचा आहे, तो इन ते फॉर्मल असलं किंवा इन्फॉर्मल असलं, पण मिळणं किंवा देणं हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतः खूप you know उत्कृष्ट ते योद्धा योद्धा होता आणि एक प्रशासक पण होता. पुण्याचे जागीर ते as a regent on behalf of Shahaji ते सांभाळत होते आणि त्याच्यामुळे त्यांना त्याचं नॉलेज खूप जबरदस्त होतं. आणि त्यामुळे मिलिटरी स्किल्स आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स सोबतच जिजाऊंनी शिवाजी महाराजांना काही तत्व, मूल्य यांच्यावर शिक्षण दिलेलं आहे. त्यांनी शिवाजी महाराजांमध्ये लोककल्याणाचे धडे रुजवले. निरपक्ष निरपक्ष राहून किंवा न्यायाचे धडे त्यांनी शिवाजी महाराजांना शिकवले, समतेचे धडे शिकवले. तर शिक्षण हे थिओरिटिकल असणं आज गरजेचं झालेलं आहे, पण त्या व्यतिरिक्त त्याच्या बियॉन्ड जाऊन व्हॅल्यूजवर बेस्ड, मूल्य मूल्य आणि नैतिकता ह्या गोष्टींवर बेस्ड असं शिक्षण आज आपल्याला गरजेचं आहे. आणि त्याचं सर्वात मोठं उदाहरण राजमाता जिजाऊ आहे. आणि त्याच्यामुळेच त्यांनी असे शिवाजी महाराज घडवले ज्यांनी फक्त स्वराज्याची नाही तर सुराज्याची देखील स्थापना केलेली आहे. तर आपल्याला या क्रांतिकारी महिलांच्या जीवनातून काय शिकायला मिळतं की education is the biggest weapon, biggest tool. त्याला आधारित आपली चळवळ असली तर आपल्याला चॅलेंज करणारे लोक कमी होतील दिवसेंदिवस, याची गॅरंटी आहे. आणि म्हणून ही क्रांतिकारी चळवळ, याला क्रांतिकारी का म्हणायचं, कारण की ते व्यापक होतं. सो एक फीचर, एक महत्त्वाचं फीचर ऑफ the movement, या ज्या चळवळ या महिलांनी, या क्रांतिकारी महिलांनी चालवलेली आहे, त्याचं महत्त्वाचं फीचर म्हणजे व्यापक होतं. आता जेव्हा व्यापक म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ मराठीत सर्वांगीण, की एखाद्या प्रॉब्लेमला सोल्युशनसाठी नुसतं सिंगल किंवा एकच सोल्युशन किंवा ॲक्शन नाही घेणं पॉसिबल नाही आहे, त्यांनी सोल्युशन निघणार नाही, तर त्याला चहूबाजूनी जेवढे पण त्याचे अँगल्स आहेत ते टच करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, जर आज देशातून पॉवर्टी, गरिबी काढायची असेल तर काय केलं पाहिजे? सरकार अनेक स्कीम्स आणि प्रोग्राम्स चालवत आहे आज, काय ते सफिशियंट आहेत का? ठीक आहे, पॉवर्टीचं सोल्युशन आहे एज्युकेशन द्या. तर मुद्दा पुन्हा तिथेच येतो की सर्व प्रॉब्लेम्सचं सोल्युशन एज्युकेशन. तर चला नवीन एन ई पी काढली, नवीन नवीन स्कीम्स काढले, पॉलिसीज काढले, पण तिथे मुद्दा थांबत नाही, कारण की ह्या प्रॉब्लेमला अप्रोच होलिस्टिकली होणं महत्त्वाचं आहे. वन सायडेड होणं हो, हो, होण्याने सोल्युशन निघणार नाही आहे त्याचं. म्हणून प्रॉब्लेम समजा पॉवर्टी असेल, गरिबी हटाव असेल, तर एज्युकेशनचे जे नियम बनवणारे, पॉलिसीज बनवणारे, तिथे किंवा ते जे डिसिजन मेकिंग आहे, तो जो प्लॅटफॉर्म आहे तिथे चेंजेस येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी लागतं पॉलिटिकल will. आणि पॉलिटिकल will कुठून येते? पॉलिटिशियन्सकडून येते. आणि पॉलिटिशियन्स कोण निवडतं? आपण.
पण आपल्याला ही समज यायला हवी की आपण कोणाला आणि कधी आणि कसं निवडून दिलं पाहिजे. सो रामचंद्र गुहा एक हिस्टॉरियन आहेत आणि त्यांनी त्यांच्या बुकमध्ये लिहिलेलं आहे की if a political leader becomes a political thinker or a political thinker becomes a political leader, that country will develop for sure. की तो देश नक्कीच प्रगती करेल ज्याचे पॉलिटिकल लीडर्स हे पॉलिटिकल थिंकर्स आहेत. आणि हे थिंकिंग अशा पद्धतीने पाहिजे जी वेलफेअर ओरिएंटेड आहे. आणि म्हणूनच की आपला हा जो पूर्ण इतिहास आहे, सोहळा आहे, याचा जो मुद्दा आहे की आपण ह्या क्रांतिकारी पर्सनॅलिटीजकडून काय शिकलं पाहिजे, तर एकच शिकलं पाहिजे की consistent efforts to into right direction. तर ही जी काही शैक्षणिक आणि वैचारिक चळवळ आणि त्याचं ग्लोबल कॉन्टेक्स्ट कसं साधता येणार, तर त्याबद्दल मी एक राज्यशास्त्रातलं एक कॉन्सेप्ट मांडते. त्याला म्हणतात थिअरी ऑफ नॅचरल राईट्स, नैसर्गिक अधिकार. तर नैसर्गिक अधिकार म्हणजे की असे मूलभूत अधिकार जे प्रत्येक व्यक्तीला लाभले आहेत, कारण की त्यांनी व्यक्ती म्हणून जन्म घेतलेला आहे. So every individual is entitled to natural rights just because he or she is born as a human being. माणूस म्हणून जन्माला आले म्हणून ते अधिकार तुम्हाला मिळ मिळाले हे परमसत्य. पण होतं काय, लोभी आणि मक्तेदारी अशा ॲटिट्यूड्समुळे आपल्याला जे काय अधिकार आपल्याला मिळतात ते खूप मोठे मोठे वाटतात, ते प्रिव्हिलेजेस वाटतात. पण असं नाही आहे. म्हणजे काय की आपल्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार हे बाय डिफॉल्ट निसर्गाने दिलेले आहेत. त्यासाठी कोणत्या संविधानाची, कोणत्या गव्हर्नमेंटची गरज नाही. And this is understood. तर नैसर्गिक राईट्सचा प्रश्न सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंनी त्यावेळेस उचलला ज्यावेळेस कोणती ह्युमन राईट्स कमिशन नव्हती, ज्यावेळेस कोणतं स संविधान बनलेलं नव्हतं आणि ज्यावेळेस आपल्या लोकांची सरकार देखील नव्हती. नुसताच नैसर्गिक राईट्सच्या उद्देशाने जो लढा लढला, with the with the name of natural rights being demanded by Savitribai Phule, Fatima Sheikh, Mahatma Phule gives them a global context. गुलामगिरी या पुस्तकात महात्मा फुलेंनी आफ्रिकामध्ये जे गुलाम होते आणि त्यांचा जो छळ होत होता अमेरिकामध्ये आणि त्यामुळे अमेरिकामध्ये सिव्हिल वॉर झाला आणि सिव्हिल वॉरमध्ये अमेरिका जिंकली किंवा तिथले जे ओरिजिनल इनहॅबिटंट्स होते ते जिंकून आले. याचा याचं इन्स्पिरेशन महात्मा फुलां फुलेंनी घेतलं आणि तो लढा इंडियामध्ये किती सिमिलॅरिटीज आहेत आणि कसं आपण त्याला फेस करू शकतो आणि काय सोल्युशन्स असले पाहिजे, त्याच्यामुळे महात्मा फुलेंना एक इन्स्पिरेशन मिळालेलं आहे. ह्या जो घडलेला जो इतिहास आहे अमेरिकामध्ये ऑलरेडी त्याच्यातून त्यांनी इन्स्पिरेशन घेतलेलं आहे. सॉरी, माझी मराठी एवढी छान नाही आहे, please understand, but I hope I am able to communicate my point of view. दुसरी गोष्ट म्हणजे की जर महात्मा फुलेंना इन्स्पिरेशन मिळालेलं आहे अमेरिकन सिव्हिल वॉरमधून, तर जगातल्या कोणत्याही कोण्याकोपऱ्यात जिथे समानतेचा प्रश्न येणार, स्त्रीमुक्तीचा प्रश्न येणार, तेव्हा सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांचा उल्लेख होणं अनिवार्य आहे. का अनिवार्य आहे? कारण की त्यांचा जो लढा आहे तो वैश्विक मूल्यांवर आधारित होता. कोणते मूल्य? मानवतेचे, समानतेचे, समतेचे, स्वातंत्र्याचे. आणि ह्या मूल्यांची गरज प्रत्येक माणसाला आहे. तो जगातल्या कुठल्याही कंट्रीमध्ये असेल, कुठल्याही कोणाकोपऱ्यात असेल, त्याला ही गरज आहे युनिव्हर्सल व्हॅल्यूजची. जर सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांनी ह्या मूल्यांवर लढ मूल्यांसाठी लढा दिला असेल आणि मूल्यांच्या आधारित लढा दिला असेल, तर ते नक्कीच युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. आणि याचा कॉन्फिडन्स आज आपल्याला आला पाहिजे, कारण की हा लढा मानवतेचा होता, मानवतावादेचा होता. आणि म्हणून ग्लोबली सावित्रीबाई फुलेंना ॲक्सेप्ट करणं हे डिफिकल्ट नाही आहे, बट त्यांच्या विचारांना पोचवणं हे थोडं डिफिकल्ट असू शकतं. आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांना त्यांचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे आणि कॉन्फिडेंटली सांगणं की समाज परिवर्तन असा होतो, अशा पद्धतीने होतो आणि अशा पद्धतीने झाला तरच देशामध्ये, समाजामध्ये शांतता येऊ शकते, प्रगती येऊ शकते. सरांनी जेव्हा त्यांचं भाष्य करताना म्हटले की जिथे ब्राह्मणवाद आहे तिथे लोकशाही टिकू शकत नाही, असं बाबासाहेबांचं रेफरन्स घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. तर नक्कीच जिथे जिथे मक्तेदारी येणार तिथे तिथे लोकशाही टिकू शकणार नाही, हे परमसत्यच आहे आपल्यासाठी आज आपण मानलं पाहिजे. आणि म्हणून आपण एक नागरिक म्हणून एक प्रतिनिधी आहोत याची जबाबदारी प्रत्येकाने आज घेतली पाहिजे. आणि हे जे काही योगदान आहे सावित्रीबाई फुलेंचं, फातिमा शेख यांचं, हे रिजनल नाही आहे. त्या नाही झाशीच्या राणीसारखे म्हटले नाही की मेरी झाशी मुझे दो, की भारत दो असं म्हटले नाही. पण सावित्रीमाई फुले काय म्हटल्या की माणूस कसा असावा, तर माणू माणूस घडण्यासाठी काय मूल्य लागतात आणि मानवतेचा धर्म हे प्रत्येक माणसाने नैतिकतेने पालन करावे याचा धडा त्यांनी दिलेला आहे. आणि हे कोणती रिजनल हिस्ट्री नाही आहे, ही ग्लोबल आणि इंटरनॅशनल हिस्ट्री आहे and it should be recognized accordingly. तर मला असं वाटतं खूप इन्स्पिरेशन आपण घेतलेलं आहे, पण त्यांचा जो लाईफचा या करिअरचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे, प्लॅन ऑफ ॲक्शन आहे एज्युकेशन, त्याबद्दल खूप प्रश्न तयार झालेले आहेत आज. आणि एज्युकेशनचं कमर्शियलायझेशन होत आहे, क्वालिटी ऑफ एज्युकेशन जात आहे की नाही जात आहे, मिळत असली तरी ती घेण्याची इच्छा आहे की नाही आहे, तर ह्या प्रश्नांवर ॲक्च्युली काम होणं आणि त्या पद्धतीने काम सुरू करणं हे आजच्या काळाची गरज आहे. तर त्यांची त्यांचा प्लॅन ऑफ ॲक्शन, मानसिकता चेंज करणं आणि ते शिक्षणाच्या माध्यमातून करणं, त्यासाठी त्यांनी शाळा स शैक्षणिक संस्था उभारण्याची उभारण्याचे कामं केलेली आहेत. तर हा एक खूप मोठा लेसन आहे ग्लोबल कॉन्टेक्स्टमध्ये की जर आपल्याला सगळ्यांना प्रगती करायची असेल, कारण की आपली जी लढाई आहे किंवा चळवळ आहे त्याच्यामध्ये आपण एखाद्या वर्गाला इग्नोर करून किंवा तुम तुम्ही साईड ट्रॅक व्हा, आम्ही मेन फोरफ्रंटला येतो, किंवा तुम्ही फ्रो फोरफ्रंटला आहे म्हणून आम्ही येत नाही आहे असं करून चालणार नाही. ते सस्टेनेबल नाही आहे, जास्त काळ टिकणारं नाही आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहिताना काय फक्त आपल्या जातीच्या लोकांसाठी लिहिलेलं आहे असं नाही आहे. तर कितीही त्रास दिला असेल कोणीही, कितीही मनुवाद्यांनी ब्राह्मणवाद्यांनी त्रास दिला असेल तरी ते संविधान प्रत्येक ब्राह्मणासाठी काम करत आहे, हे आज सत्य आहे.
आणि म्हणूनच आपण जेव्हा एज्युकेशन डेव्हलपमेंटची गोष्ट करतो, त्याच्यामध्ये हे युनिव्हर्सॅलिटी येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की जेवढं आपण लिमिटेड अप्रोच ठेवणार, तेवढे आपल्याला ऑब्स्टेकल्स येत राहणार. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हंड्रेड पर्सेंट ग्लोबल रेकग्निशनची गरज नाही आहे. It is implicit. ते फक्त आपल्या वाचनाने आणि माइंडसेट करण्याने ते सिद्ध होणार आहे. Thank you so much.